नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना मुख दुर्गंधीचा त्रास असतो, तर अशा त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा नॅचरल आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आपल्या मुखातून दुर्गंधी येऊ नये यासाठी दररोज सकाळी व संध्याकाळी म्हणजेच रात्री झोपण्यापूर्वी दोन वेळेस व्यवस्थित ब्रश करणे हे खूप महत्त्वाचे आहे. तसेच पाणी देखील भरपूर पिणे, कारण यामुळे शरीरात जी घाण आहे ती साचत नाही, तर पचन व्यवस्थित होते आणि जर पचन जर व्यवस्थित झाले ना तरी देखील मुखातून दुर्गंधी येत नाही. तर असो, आपल्याला जरी हा त्रास असेल तर यासाठी अगदी दोन चुटकी सेंदो मीठ घ्या. सेंदो मीठ नसेल तर यासाठी तुम्ही जे आपले रोजचे खाण्याचे मीठ आहे या मिठाचा देखील वापर करू शकतात. आणि यामध्ये गरम करून घेतलेले पाणी टाका, नॉर्मल कोमट, आणि ब्रश केल्यानंतर या कोमट पाण्याने छान चोळ भरायचे आहे. आणि चोळ भरताना देखील हे पूर्णपणे गळ्याच्या आत असे वर मान करून छान चोळ भरा आणि हळूहळू हे पाणी थुंकून द्या. यामुळे गळ्याला तर शीक लागतोच, परंतु जो चिकटपणा असतो, घाण असते ते बाहेर पडतात. आणि दुसरे म्हणजे आंब्याचे फक्त एकच पान घ्या. हे मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून याचे जे देठ आहे हे देठ काढून घ्यायचे आहे. आणि हे जे पान आहे ना हे पान याप्रमाणे फोल्ड करून सकाळी सकाळी उपाशी पोटी आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचे आहे. आणि हे खाण्यापूर्वी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. यामुळे आपल्याला कितीही मुखदुर्गंधीचा त्रास असेल ना तरी देखील तो पूर्णपणे बरा होतो. आपल्याला दुसरा कुठलाही उपाय करण्याची गरज भासणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि सलग पंधरा दिवस करा ना, यामुळे तुम्हाला कुठला साईड इफेक्ट तर होणार नाहीच ना, आणि फायदा तुम्हाला स्वतःला लक्षात येणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.